सध्या भारत पाकिस्तान यांच्यामध्ये पूर्णपणे तणाव स्थिती आहे आणि बहुतांशी देशाने जो आहे तो भारताला पाठिंबा दिला आहे. मात्र टर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिल्यामुळे टर्कीच्या सफरचंदावरती पूर्णपणे जो आहे तो बहिष्कार आहे घालण्यात आलेला आहे. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात व्यापाऱ्यांनी सोशल मीडियावरती टर्कीच्या सफरचंदावर बहिष्कार हे पाहिलं आणि त्यानंतर व्यापाऱ्यांनी पुण्यातील मार्केट यार्डमधल्या व्यापाऱ्यांनी टर्कीच्या सफरचंदावरती पूर्णपणे बहिष्कार घातलेला आहे. त्यामुळे बाजारात देखील आता अन्य देशातून जे सफरचंद आपण आयात करतो त्यांची देखील आता मोठ्या प्रमाणात विक्री होते. मात्र टर्कीच्या सफरचंदला तुम्ही आज बॅन केलेलं आहे.
सध्या टर्कीने जे आहे पाकिस्तानला सहकार्य केल्यामुळं जे टर्कीवरनं जे माल येत आहे तर ते जरा थोडंसं स्टॉप झालेलं आहे. जे सध्या त्यामुळं मालाची आता सध्या आवक कमी झालेली आहे त्याची. आणि टर्की जो आता सध्या हंगाम सुरू आहे, हंगाम सुरू असल्यामुळे त्याचा माल भरपूर यायचा. मागच्या आठवड्यात जितकं यायचं त्या मानाने आता 50% माल यायला लागला, तर त्याला उठाव भरपूर होता मालाला. आणि बाकीचे जे माल आहेत सध्या दुसऱ्या पण मालाचे डिमांड वाढलं त्यामुळं.
आता आपल्याकडे कुठला कुठला माल आहे? कारण टर्कीने पाकिस्तानच्या याच्यामध्ये भूमिका घेतली, पाकिस्तानच्या आपण विरोधात कारवाई करतोय, पाकिस्तानाने प्रचंड आपल्याला त्रास दिलेला आहे. संपूर्ण देशामध्ये एक संतप्त लाट आहे की कोणतीही देशाविरोधी कारवाईची कृती आता ही सर्व जनसामान्यांच्या नागरिकातून देखील दिसून येते.
सध्या टर्कीचे आवक थांबल्यामुळं बाकीचे जे ॲपल आहेत देशाचे त्याला डिमांड जास्त आहे. जसं उदाहरणार्थ न्यूझीलंडचे ॲपल आहे, इटलीचे ॲपल आहे, वॉशिंग्टनचे ॲपल आहेत, या इटलीचे सगळ्या प्रकारचे जे आहे त्यांना डिमांड जास्त आला. नाही तर पहिल्यांदा टर्कीला भरपूर डिमांड होता, त्याचा हंगाम भरपूर होता, त्याचा सध्या सीझन आहे टर्कीचा, पण त्याचा आवक थांबल्यामुळं बाकी ॲपलला खूप डिमांड आलेला आहे सध्या.
आता टर्कीचा पूर्णपणे बॅन?
सध्या तरी पूर्णपणे बॅन म्हणता नाही येणार, पण अजून तरी माल जो रस्त्यामध्ये आहे जो येत आहे तेवढा तर माल येणार आहे, त्यानंतर काय सांगता येणार नाही अजून.
तुम्ही माल तो घेणार की तुमचा ऑर्डरचाच आहे पूर्वीचा?
पूर्वीचाच ऑर्डरचा आहे, जे येतंय तो पूर्वीचा ऑर्डरचा आहे, त्याला घ्यावंच लागेल आपल्याला. पण इथं मागणी जी आहे ते कमी झालेली आहे. जे सहकार्य केल्यामुळे, पाकिस्तानला सहकार्य केल्यामुळं एकदमच लोकांनी ते घेणं बंद केलेलं आहे. बोलण्याचा अर्थ देशासाठी सगळं काही सहन करायला आम्ही तयार आहे.
बहिष्कार म्हणजे बायकॉटच केले. तर त्यांना काय झालं आता टर्कीने पाकिस्तानला सपोर्ट केला, म्हणजे जो आपल्या दुश्मनाला मी सपोर्ट करतो तो आपला दुश्मन. त्या हिशोबाने मी मार्केटमधले आणि बाहेरच्या पण किरकोळ कस्टमर आहे त्यांनी टर्की ॲपल घ्यायचे बंदच केलं. आता टर्कीवरनं चेरी येते, लिची येते आणि पलम येतं, पीच येतं. तर टर्कीची जी आर्थिक कोंडी केली, जसं स्वातंत्र्यपूर्व काळात स्वदेशीसारखं केलं होतं तसंच आता जर आपण केलं तर टर्कीची आर्थिक कोंडी केली आपण प्रत्येक भारतीय म्हणजे देशप्रेमींनी, भारतीय नागरिकांनी, तर त्याचा खूप फायदा होईल आणि टर्कीचं समजा आर्थिक त्यांचं नियोजन सगळं तुटून जाईल आणि त्यांना कळेल की भारताशी पंगा घेतल्यामुळं आपल्याला काय नुकसान होतंय.
नागरिकांनी. त्यांच्या मालाचा उठाव
त्याच्या मालाचाच उठावच होणार नाही आणि मग त्यावेळेला त्यांना कळेल. आणि प्रत्येक देशप्रेमी लोकांनी किंवा जे स्वतःचे हे करतात त्यांनी एक आपलं कर्तव्य समजून टर्कीच्या प्रत्येक आयटमला बॅन करावं.
खरं तर हा बहिष्कार व्यापारापुरतच मर्यादित राहतो की पूर्ण देशभरामध्ये परिणाम करतो हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मात्र व्यापाऱ्यांची ही कृती देशाच्या राष्ट्रीय अस्मितेशी जोडल्याचं या ठिकाणी स्पष्ट होतं. कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.